कोण आहेत? कोण आहेत संजय राऊत? <laughs> जळगाव जिल्हा आहे हा. हा हा जळगाव जिल्हा आहे हा. संजय राऊत वगैरे कोण कोणी कोण मोजतो? आणि संजय राऊतांचा आहे काय मला वाटतं ते कुठून निवडून आलेले आहेत काही लोकांमधून जन्मत त्यांचं काय मागे आहे काय त्यांचं? फक्त सकाळ झाली की आपली पोपटपंची करायची, त्याच्यात दुसरं काम काय त्यांना? मो फक्त देवेंद्रजींवर तोंडसुख घ्यायचं, एक शब्दही त्यांच्याशिवाय बोलायचा नाही, त्याशिवाय त्यांना दुसरं काम नाहीच आहे.
मंत्री असले किंवा सत्ताधारी असले तरी काल जनतेच्या रोषाला किंवा संतापाचा सामना ते करू शकले नाही. आणि जेव्हा जनतेशी सामना केला जात नाही तेव्हा मग विरोधकांचा हात आहे, विरोधकांचं कारस्थान आहे, विरोधक राजकीय पोळी शेकतायत, अशा प्रकारचे आरोप करायचे, त्याला काय अर्थ नाही. तुम्ही मंत्री आहात, तुम्ही सरकार आहात, तुमच्या राज्यामध्ये जर महिलांवर अत्याचार वाढले असतील, लहान मुलांवर मुलींवर बलात्कार होत असतील तर तुम्ही जबाबदारी घेऊन त्याग केला पाहिजे सत्तेचा.